वाळव्यात 25 एकरातील ऊस आगीच्या भक्षस्थानी, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. वाळवा आष्टा रस्त्यावरील मसोबा देवाच्या मंदिर पूर्वेकडील बाजूस नागठाणे हद्दीतील सुमारे 25 एकरातील ऊस अचानक लागलेल्या आगीच्या भक्षस्थानी पडला. कुणीतरी अज्ञाताने खोडसाळपणाने उसाला आग लावली आणि एकाला लागून एक असणाऱ्या उसालाही आग लागून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, अशी माहिती स्थानिकांकडून समजली. हा सर्व ऊस हुतात्मा साखरच्या कार्यक्षेत्रातील नोंद ऊस असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कारखाना प्रशासनास कळवलं. कारखान्याच्या शेती विभागातील अधिकाऱ्यांनी पाहणी करून तातडीने अग्निशामक यंत्रणेस पाचारण करून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु शमलेली आग पुन्हा सुरू होऊन मोठ्या ऊस क्षेत्रात पसरली. अरुण कुबेर होरे, विजय राजकुमार होरे, रावसाहेब भाऊसाहेब होरे, महावीर नाभिराज होरे, महावीर व सुनील भीमराव पाटील, वसुधा दत्तात्रय देशपांडे, उज्ज्वला गोपाळ देशपांडे, जितेंद्र गजानन देशपांडे, अरविंद पुरुषोत्तम देशपांडे, सुरेश वसंत देशपांडे, महेश गोपाळ देशपांडे, अभिजित व अमित अरविंद देशपांडे, संजय भीमराव जाधव, विलास अप्पा जाधव, अमोल शामराव जाधव आदी शेतकऱ्यांचा सुमारे 25 ते 30 एकरातील ऊस जळून खाक झाला. गतवर्षी देखील याच ठिकाणचा ऊस जळाला होता. सलग दुसऱ्या वर्षी या शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याने शेतकरी चिंतातूर आहेत. Bureau report, SBN Marathi, Walwa.